शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी लातूरमध्ये काँग्रेसच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी द्यावी यांसह विविध मागण्यांसाठी लातूर तहसील कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यात कर्जमाफी, सोयाबीनला भाव मिळावा याकरिता घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. आंदोलनानंतर काँग्रेसच्या शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचं निवेदन तहसीलदार सौदागर तांदळे यांना दिलं. यावेळी जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, शीला पाटील, अनुप शेळके, सुभाष घोडके यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी लातूर तालुका congress कमिटीच्या वतीनं आणि लातूर जिल्हा congress आणि शहर जिल्हा congress कमिटीच्या वतीनं या maharashtraतल्या तमाम शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी झाली पाहिजे, सोयाबीनला भाव वाढवून मिळाले पाहिजेत, या मागण्यासाठी आज हे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि हे आंदोलन सतत शेतकऱ्यांची कर्जमाफी होईपर्यंत आम्ही सतत त्या ठिकाणी करत राहू.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.